तर मित्रांनो, हाच तो झरा हो का, आपलं करडू पाणी पिते, तिथेच आपण पाणी सुद्धा पिणार. मित्रांनो, ह्या आपल्या डोंगरातल्या बोरी आणि या बोरींना आता रानमेवा पिकलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, बोरं लागलेली आहेत आपल्या बोरींना. का घोडी आपली घोड्यांच्या अंगावरचा बी बाजा बोजा आत्ताच खाली घेतलाय आणि घोड्यांना सोडले जरा इकडं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपली मराड सुटणार आहे. मराड सुटणार आहे म्हणजे मित्रांनो आपला वाडा जाणार आहे आता मावळाला. मावळाची थोड्या दिवसात आपली वाटचाल चालू होईल आणि आज आपला वाडा मराडीवरनं वावरात जाणार आहे. तर वावरात जाणार आहे कुठून कशी आम्ही बारकी कोकरी बिकरी नेणार आहे, कसं काय आजच्या दिवसाचं संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, आता आपले थोड्या वेळ मेंढरा डोंगरातच आणले ते. आता वावरात वाडा बसाय जाणार आहे, पण म्हणलं वावर जरा जवळच असल्यामुळं म्हणलं इकडून डोंगरात आपटून जरा म्हणजे असं हे करपलेलं आपलं गावात बिवात खात्यात अशी चांगलं चिंबाट चांबाटी ते खात्यात. आणि मग इकडून म्हणलं थांबून आपली म्हसोबाच्या तळ्यावर पाणी पाजायची मेंढरं. मित्रांनो, आपल्या तळ्याचं पाणी आटत नाही बरं का बाराही महिने. तर त्या तळ्यावरती आपण मेंढरं पाणी पाजून नंतर मग आपली कुकरी बिकरी बारकी मिळवून दमाने आपल्याला न्यायच्या ते मेंढरं. तर आता आलंय आपण जरा वायचं डोंगराने ह्यांना चिंबाट चांबाट चाराय. तर हात्यात मेंढरं इकडून मित्रांनो, आपले मेंढरं इकडून वरनं वरनं येतात मित्रांनो. पण शेरडं बघा खाली कड्याला जातात शेरडं, कारण का ते कड्यानेच झाडं झुडपाचा ह्याचा पाला असतो. पण आपली शेरडं बघा खालून खालून चालते ते मेंढरं येते ते वरून वरून इकडून. तर मित्रांनो, हाच तो झरा हो का, आपलं करडू पाणी पिते, तिथेच आपण पाणी सुद्धा पिणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल मोठं मोठं बांधारं बिंधारं सगळं आटून गेलं, पण आपल्या ह्या झऱ्याला अजून पाणी आहे. आपली शेरडं बघा पाणी पिते ते, आपल्याला सुद्धा पाणी प्यायचे मित्रांनो. पाणी एकदम थंडगार आहे आणि अजून सुद्धा पाणी आहे मित्रांनो. मोठं मोठं नालं तुमचं आटून गेलं, पण आपल्या ह्या झऱ्याला अजून पाणी आहे बघा. तर आपली शेरडं करडं पाणी पिते ते मित्रांनो. हो का इथं असं मित्रांनो अख्खा डोंगर निसता काळोख झालाय, काळोख काळा कुट्ट होऊन गेलाय, अख्खा गावात बिवात करपून गेले मित्रांनो. दसऱ्याच्या टायमात जो पाऊस पडतो तो पाऊस काय आपल्याला पडला नाही, त्यामुळे पाण्याची खूप टंचाई आली. पण मित्रांनो या ठिकाणी ह्या ठिकाणावरती आत्तापर्यंत मी सात ते आठ वेळा पाणी पिलेलं आहे आणि पाणी मित्रांनो एकदम थंडगार आहे इथं. आपली शेरडं बिरडं पाणी पितात असं एक अर्धा. आता शेरडांना बी माहीत झाले, मी आलो ती जाग्यावर पळत आली पाणी पिण्यासाठी.
तर मित्रांनो, आपली सगळी गँग हो का इकडून वरून खाली आली पाणी पिण्यासाठी आणि इथं मस्तपैकी पाणी पितात ते आपली मेंढरं. मित्रांनो, पाणी एकदम थंडगार, पिण्यासाठी एकदम चविष्ट आणि आपल्या डोंगरातलं पाणी आहे मित्रांनो. सगळीकडलं पाणी आटलं तरी इथं पाणी आहे. आपल्या एका अर्ध्या मेंढराला सुद्धा पाणी प्यायला गावते. तर बरीच मेंढरं मित्रांनो तिकडं वर होती, वरनं चालली होती. मी तिकडून जसा खाली आलो तशी आपली सगळी गँगच पळत आली इकडं पाणी प्यायला. मित्रांनो, ह्या आपल्या डोंगरातल्या बोरी आणि या बोरींना आता रानमेवा पिकलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, बोरं लागलेली आहेत आपल्या बोरींना. पहा, बोरं एकदम लाल लाल टपोरी टपोरी बोरं आहेत आणि गावरान बोरी असल्यामुळं मित्रांनो खायला एकदम चविष्ट. हो का, ह्या आपल्या गावरान बोरीन गावरान बोरींना बोरं लागले. मित्रांनो, आपण आता डोंगर सोडून देणार आणि इकडं बोरं पिकाय सुरुवात झाली. तरी मित्रांनो खायला गावली भरपूर. मागं म्हणजे एक पंधरा वीस दिवसाच्या पाठीमागच बोरं लागलेली आहेत. तेव्हापासून आपण बोरं खातोय. आणि आता कसं आहे, काय काय ठिकाणी हात पुरत नाही मित्रांनो. इथं आता दिसताना मोबाईलमध्ये जवळ दिसते, पण खाली बघा अंतर, इथं उभं राहण्यासाठी जागा नाही आहे. आपण तुम्हाला दाखवते तरी बी तशी आपल्याला इकडं हाताला जी येणारी बोरं होती ती मस्तपैकी खायला गावली. हा असा असतोय आपल्या डोंगरातला रानमेवा. मागं आपल्याला सीताफळं खायला गावायची, आता बोरीचा सीजन चालू झाला. बोर मित्रांनो, मेंढराक म्हणजे रानमेवाचा काय विषयच नसतो, भरपूर खायला गावत्यात आपल्याला फळं बिळं मेंढराक. मित्रांनो, आपली चेंडर मेंढर हो का मेंढरात सोडून आता मेंढरा आणले ते आपल्या इकडं. हे मेंढरा तेवढे ओळखून येत नाही, पण मित्रांनो ह्या ठिकाणी बघा या असं एक अर्ध सगळी पांगलेली आहेत. तर ह्यांना आलोय आता मेंढरा घेऊन. आपली मेंढरा आता हळूहळू हळूहळू न्यायच्यात आपल्या ज्या ठिकाणी वावरात बसायचे त्या ठिकाणावरती घेऊन जायचे आणि आपण त्याच दिशेने चाललोय आता. तर आता सोडल्या ते सगळे चेंडर मेंढर सुद्धा. तर मित्रांनो, आपलं दादा आणि दादाने मी आपली मेंढरं बघा आणले इकडं खाली पडका पडकाने पडका पडकाने. आता इकडून जरा पडकाने नवाट असल्यामुळं चारा चांगला आहे मित्रांनो. सगळी अशी गप्पा गप्पा खाते, चार महिने नुसती असून गेले ते आपली मेंढरं. तर आता इकडून चांगला चारा बिरा आहे आणि आता आपण निम्मी मजल चालून आलोय मित्रांनो. तर मित्रांनो, हिवाळ्यामध्ये आमच्या इकडचे लोक काय करतात बघा, या वावरांनी अशा जोऱ्या पेरलीत आहे. हे जे तुम्हाला सगळं बारकं बारकं दिसतंय ते पलीकडचं ऊस आहे आणि हे आता इकडं सगळ्यांनी लोकांनी जोऱ्या पेरलीत आहे आणि या जोऱ्याच्या कडेने एक अर्ध राहिलेलं मग पडाक म्हणजे हो काही. आता अशी बारकी बारकी पिकं असल्यामुळं धनगर काय एवढी मेहर आणत नाही, अशी दोघं तिघं जण असली तरच आणतात चारा आहे, कारण का तर लोकांचं कवळं पीक असतं आणि त्यामुळं एवढं काय नाही आणीत. तर आम्ही आता आहे दोघं जण, त्यामुळं आपलं कडकोपऱ्याने चारतोय बघा असं. आणि ते बरेच दिवस चारलं नाही त्यामुळं गावात बिवात एकदम खायाजोगं आहे. आपले मेंढरांना नुसतं असं झालं, हे खाऊ का ते खाऊ.
मित्रांनो, कशी काय चालली आपली वहरी? आता मित्रांनो आम्ही तिघजण आहे, आमचं भाऊ नाना आणि आपली मेंढरं. तर तिघ जणांची मेंढरं आहेत. आपलं नाना तो का मोहरं चालल्या ते नानाच्या पाठीमागं भाऊ आणि सगळ्यात शेवट नंबर आहे आमचा दादा मोहरं आहेत. मी पाठीमागशी हाणायला आहे मस्तपैकी. तर मित्रांनो आपण सध्या आलेलो आहे आपल्या टेकवडी गावाच्या शेजारी असणारं ठेशन आंबळे ठेशन. आंबळे ठेशनच्या एरियाच्या आसपास आलोय आपण. तर आता पुढं जो लागल तर सगळा आंबळे ठेशनचाच एरिया असेल. तर मित्रांनो हा आहे रेल्वे स्टेशनचा एरिया. आपला बाब्या बघा केवढीचा आहे बाबू, बाबू मेंढरा आलाय नानाच्या. तर हे मित्रांनो रेल्वेवाल्यांनी पॅकिंग करून टाकले. रेल्वे आता अजून जबरदस्त रेल्वे होणार आहे. कोणी रेल्वेच्या आत यायचं नाही आणि रेल्वेच्या बा इकडं कोणाची मेंढरं बेंढरं येऊ नाही, कोणी येऊ नाही एरियामध्ये, म्हणून हे बेथाड बांधलंय जबरदस्त. मित्रांनो ही रेल्वेतलं कामगारांना राहण्यासाठी घरं आहेत. ही खूप जुनी, भरपूर कामगार लोक राहतात ह्याच्यामधनं. तर कामगारांची घरं आहेत रेल्वेतल्या. हे अशा खोल्या बांधलेल्या आहेत जुन्या अशी. नो हा एरिया बघताय का, याच एरियामध्ये आपला वाडा येऊन बसलेला आहे. आणि हा बघा आपला बच्चन पाच नाही मित्रांनो, याला दूध पाजता आपण मेंढरांचं याचं, त्यामुळे या आपल्या पैसेच पळतं या बच्चन. आणि बाकीची सगळी गँग या झारवाडात शिरले. हे रेल्वे स्टेशनच्या कडेचा एरिया आहे आणि आपला वाडा तिकडून उठला, मराठीवरनं उठला आणि वावरात येऊन बसलाय रेल्वे स्टेशनच्या शेजारी. आता उद्यापासून मित्रांनो आपला परतीचा प्रवास चालू होणार आहे. म्हणजे आपला मावळाला आता जायचं आहे आपल्याला. तर गाव सोडून परगावी आपण जाणार आहे आता. तर मित्रांनो उद्या आपण गाव सोडून परगावी याचा आपला प्रवास चालू होणार आहे. चार महिने आपण मराठीवरती होतो आणि मराड सोडले की समजायचं आपला वाडा चालला मावळाला. मित्रांनो वातावरण संध्याकाळचं आहे, पण आपल्या अजून काय वाघरा बिगरा दिलेला नाही. आपल्याला वाघरा बिगरा द्यायच्या ते तवर आपली मेंढरं इकडून झारवाड झुरवाडच खाते ते मित्रांनो. इकडून जरा वाईट चांगले आहे, कारण का आता इकडे जास्त बकरीवाली नव्हती, त्यामुळं झारवाड हे बरंच आहे. आपलं दादा बघा शाकाटा कती आहे मित्रांनो, फंटा बिंटा असं एक अर्धा वाढायला कती आणतो आम्ही. का घोडी आपली घोड्यांच्या अंगावरचा बी बाजा बोजा आत्ताच खाली घेतलाय आणि घोड्यांना सोडले जरा इकडं कसनाने चरायला. तर आपला वाडा इथं वावरात बसलाय मित्रांनो. तर मित्रांनो आपला वाडा आला इथं ठेशनच्या तिथं. तर आता रात्र होत चालली आणि इथं आपली आई बघा बिराड बिराड लावून घेतले आत्ताच आत्ताच बिराड आले मित्रांनो. तर बिराड बिराड लावायचं काम चालले. तर मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा.